जय महाराष्ट्र. मी दिलीप खिलारी, सरपंच, ग्रामपंचायत खिलारवाडी. प्रथमतः जुन्नर तालुक्यातील सर्व सरपंचांच्या वतीनं आज जुन्नर परिक्षेत्रातील पिंपळखेडा या गावामध्ये रोहन नावाच्या 12 ते 13 वर्ष मुलावर बिबट्याने हल्ला करून त्याचा दुर्दैवी अंत झालेला आहे. त्याला मी प्रथमतः सर्व जुन्नर तालुका सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व सरपंचांच्या वतीनं मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपल्या तालुक्यात चाललं आहे काय? अशाच घटना आपण आपल्या तालुक्यामध्ये घडण्याची वाट पाहतोय का? बऱ्याच मिटिंगा झाल्या, वरिष्ठ अधिकारी आले, तालुका बंद करण्याच्या घोषणा झाल्या, पण त्यावरती कुठेही कृती होताना दिसत नाही आहे. आमच्या असं लक्षात येत आहे, जेव्हापासून पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, यांचं आरक्षण जाहीर झालं आहे, बिबट्या हा हरवलाय की काय जुन्नर तालुक्यात, अशी परिस्थिती वाटायला लागली. कुणाच्याही तोंडात बिबट्याचं नाव नाही. जो तो मला ह्या गटात लढायचे, त्या गटात लढायचे, ह्या पक्षातून लढायचे, त्या युतीत लढायचे, त्या आघाडीत लढायचे, सर्वत्र फक्त निवडणुकांचाच विषय चालू आहे. माझी सर्व नेते मंडळीला विनंती आहे, एकट्याचं नेतृत्व होत नसेल तर सामूहिक नेतृत्व करा, नेतृत्व कुणीही करा, परंतु आपल्याला हा बिबट्याविरुद्ध लढा उभा राहावा लागेल. कसं आहे, निवडणुकीची लढाई तुम्ही आत्ता जर नाही लढली तर भविष्यात 6 महिन्यांनी सुद्धा आपण परत निवडणुकीची लढाई लढू शकतो, परंतु बिबट्याच्या हल्ल्यात एकदा माणूस गेला त्याला परत कधीच आपण आणू शकत नाही आहे. म्हणून माझी पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी एकत्र येऊन सर्व पक्षीय नेते मंडळी असतील, आमदार असतील, खासदार असतील, माजी आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, सर्वांनी एकत्र मिळून जुन्नर तालुक्यात तमाम आम जनतेच्या वतीनं आपला मोठा असा लढा उभा राहावा लागेल. काय होतंय की आपण बिबट प्रश्न बोलतो, ठराविक दिवस जर घटना घडली तेवढ्या दिवसाबद्दल आपल्याला बोलावं लागतं आणि परत सगळेजण विसरून जातात. जो उत्साह तुम्हाला निवडणुकांविषयीच्या बोलण्यात आहे तोच उत्साह जर बिबटबंदीसाठी आपण घेतला की आमची एकच मागणी आहे, बिबटमुक्त जुन्नर तालुका झाला पाहिजे, बिबट्या नको काहीच नको आम्हाला, किती दिवस वाट पाहिजे. मग आमची दुसरी एक मागणी आहे, जसं माणिकडोहला निवारा केंद्र आहे, आपण राज्यामध्ये इतर ठिकाणी अशी निवारा केंद्र उभारू शकतो ना. एका एका निवारा केंद्रात जर 50 बिबटे सोडले तर कमीत कमी जर अशी 20 ते 25 बिबट केंद्र उभारा राहिली तर कमीत कमी 1000 ते 1200 बिबट्यांचं त्या ठिकाणी संगोपन. तुम्हाला बिबट्या वाचवायचा वाचवा, परंतु आमचा माणूस तुम्ही मारू नका. आज ही वेळ आलेली आहे, बिबट महत्त्वाचा की माणूस महत्त्वाचा? बरेच अधिकारी सांगतात की बिबट्या हा मांजर कुळातला प्राणी आहे. आमचा त्यांनाही परत प्रश्न आहे, बिबट्या जर मांजर कुळातली प्राणी त्याला वर्ग 1 मध्ये कसा काय घेतलाय? मग त्यालाही वर्ग 1 मधून घ्या किंवा मांजराला पण वर्ग 1 मध्ये घ्या. तुम्हाला जर बिबट्याची जेवढी काळजी आहे तेवढी मानवाची देखील तुम्ही काळजी करा, अशी आमची मागणी आहे. सर्व पक्षीय नेते मंडळ पुन्हा एकदा विनंती आहे, जर तुम्ही एकत्र येऊन लढा उभारत नसन तर मी जबाबदारीनं सांगतो, संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये शिवजन्म जुन्नर तालुक्यात सर्व सरपंच मिळून हा जुन्नर तालुका बंद करण्याचे हाक आम्ही या ठिकाणी देणार आहोत. मग त्यामध्ये पुन्हा नाशिक हायवे असेल, इतर हायवे असेल, ते रस्ते देखील आम्ही बंद करू. त्यामुळे आमची तमाम आम जनतेला विनंती आहे, या लढ्यात आपण सर्वांनी बाकी सगळे मतभेद विसरून, पक्षीय मतभेद विसरून बिबट्याविरुद्ध प्रशासनाला जागे करण्यासाठी, सरकारला जागे करण्यासाठी आपण सर्वांनी या लढ्यात सहभागी व्हायचं असं मी सर्वांना आवाहन करतो. तसेच आमचे सर्व सरपंचातून दुसरी एक मागणी आहे, येत्या काळात जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, या निवडणुका हो घातलेल्या आहेत. आपली हीच वेळ आहे. माझं सर्व पक्षांना जाहीर आव्हान आहे, आपण सर्वांनी मिळून या निवडणुकांवर बहिष्कार घातला पाहिजे की सरकारला जागा केलं पाहिजे. आपण जर अशी कुठलीही कृती केल्यानंतर सरकार आपल्या प्रश्नाकडे लक्ष देणार नाही. म्हणून पुन्हा एकदा जर नेते मंडळी या निवडणुका बहिष्कार घालणार नसतील तर माझी तमाम आम जनतेला विनंती आहे, अतिशय गांभीर्याचा विषय आहे, संवेदनशील विषय आहे की आपले अजून किती बळी द्यायचे जुन्नर तालुक्यातील लोकांचे. म्हणून माझी पुन्हा एकदा सर्व आम जनतेला विनंती आहे, नेते मंडळीला पण विनंती आहे, येणाऱ्या निवडणुकांना बहिष्कार टाका व सरकारला या बिबट प्रश्नावर ठोस निर्णय घेण्यास भाग पाडावे अशी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो.